नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना रायगडच्या महाड MIDC police ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. जन्मदात्या पितानेच पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. या घटनेनं रायगड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. महाड MIDC police ठाण्याच्या हद्दीत गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. अशात ही अत्यंत किळसवाणी घटना समोर आली आहे. पित्यानंच स्वतःच्या मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. पोटची मुलगी ही अल्पवयीन आहे याचं भानही या नराधम बापाला राहिलं नाही. वारंवार होत असलेले लैंगिक अत्याचार सहन न झाल्यानं शेवटी पीडितेनं पोलीस ठाणे गाठलं आणि पोलिसांना आपली आपबीती सांगितली. पीडित मुलीच्या तक्रारीवरून तिच्या नराधम बापाविरोधात महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोक्सो कलमाअंतर्गत त्याला अटकही करण्यात आली आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समेळ सुर्वे या गुन्ह्याचा अधिक तपास करतात. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं मात्र रायगड जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे.